मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचे आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी आहे आज या शेतकऱ्याच्या बांधावर आणि शेतकरी शेतकरी मित्रांनो, मी सांगत आहे शेतकऱ्याची व्यथा. शेतकरी मित्रांनो, पाणू पाऊस जाऊन एक महिना होत आलेला आहे, तरी देखील या शेतातलं पाणी कमी होत नाही आहे. शेतकऱ्यांनी मोठं सरकारने या शासनाने या शेतकऱ्यांसाठी मोठी आश्वासनं दिली होती, करोडोची अनुदानं जाहीर केली होती, पण दिवाळी डो डोक्यावर आहे, उद्या दिवाळी आहे आणि माझ्या शेतकरी बांधवाच्या या खात्यावर एक रुपये आणखी जमा नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत दिवाळी ही फक्त शहरामध्ये आणि पुढाऱ्यांच्या आणि राजकारण्यांच्या आणि पैशावाल्यांच्याच घरामध्ये दिवाळी होत आहे, पण आम्ही आज थेट शेतकऱ्याच्या बांधावर आहे आणि आपल्याला दाखवणार आहे खऱ्या अर्थाने शेतकरी कशी दिवाळी करतोय. मी आहे ह्या एक शेतकरी मित्रासोबत. मित्रा, नाव काय तुझ्यावालं?
माझं नाव रविराज माळी आहे.
बरं, हे किती एकर क्षेत्र होतं तुझ्या तुझ्यावालं?
आता हे सगळं चार एकर क्षेत्र आहे, हे टोटल पाण्याखाली क्षेत्र आहे.
बरं, हां, आता याला किती खर्च आला तुला एकंदरीत कपाशी उत्पन्न घेण्यासाठी?
कपाशी ते उत्पन्न घेण्यासाठी पंचवीस आपलं पन्नास हजार रुपये खर्च आलेला आहे एकरी.
एकरी पन्नास हजार रुपये तुला खर्च आलेला आहे. तुला किती खर्च होईल साधारण त्याच्यामुळे? आपलं तुला उत्पन्न किती होईल साधारण त्याच्यावरून? आता
आता उत्पन्न तुम्हीच बघू शकता. आता हे फक्त हाय जे नाही ते सगळा कापूस आता हे व्यस्त पण येत नाही. आता जो आहे हा मजूरही भेटत नाही.
याला मजूरही भेटत नाही आता जर याला तर एवढे. साहेब, आपण बघू शकता की या शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतात की गुडघा एवढं या पाण्यात चिखल आहे आणि याच्यामध्ये हा कापूस वेचायचा कसा, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडलेला आहे. मित्रा, याच्यावरती तुझे स्वप्न काय होते, काय स्वप्न बघितले होते तू या शेताच्या भरोशावरती?
आता या शेतीच्या भरोशावरती अजून बरंच काही करण्यासारखं होतं, पण आता या कापसामुळे आता जर आपण कापूस वेचायला जर गेलो तर लेबर तेरा चौदा रुपये किलो मागते आणि कापसाला सरासरी भाव आहे सात हजार रुपये.
हम्म हम्म हम्म
मग त्याच्यातून आपल्या पदरात येणार किती?
बरोबर. आता तुझं स्वप्न काय होतं याच्या भरोश्यावर तू काय जसं आपण बघतो की आता मी ड्युटी केली, मला दरवर्षी मला घर बांधायचं असतं, बहिणीचं लग्न करायचं असतं, आईचं ऑपरेशन, डोळ्याचं ऑपरेशन करायचं, तुला तशा पद्धतीने काय करायचं होतं याच्या माध्यमातून?
आता ह्याच काप कपाशीच्या माध्यमातून आता येणारे पुढच्या वर्षीची शेती पण आहे. आता आम्हाला ह्याच उत्पन्न उत्पन्नामधून पुढची शेती करायची असते आणि त्याचबरोबर आम्हाला म्हणजे घर खर्च चालवण्यासाठी हे दुसरं काही साधन नसतं, कारण की उन्हाळ्यामध्ये आम्हाला पाणी वगैरे काही नसतं. आमचं जे काय आहे ते याच्या पावसाच्या निसर्गाच्या भरोश्यावरच असतं.
बरं, या व्हिडिओच्या माध्यमातून तू शेतकऱ्याला काय आश्वासन देऊ मागू इच्छितो या बाईटच्या माध्यमातून?
शेतकऱ्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की मायबाप आमची दिवाळी आनंदामध्ये साजरी करावी. आता हे तुमच्याच हातामध्ये, कारण की जी आमची दिवाळी आनंदाने साजरा होणार होती ती आता सध्या सगळी चिखलात आणि पाण्यात आहे सरकार.
चला, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शासनाला विनंती करूयात की नक्कीच या शेतकऱ्याचा कुठेतरी शासनाने विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर जे अनुदान जाहीर केलेलं आहे ते डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित केलं पाहिजे. धन्यवाद.